आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याणपूर्व चे शहरप्रमुख शरद पाटील यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना पक्षाच्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं आभाळभर शुभेच्छा देतो. शरद पाटील हे अफलातून व्यक्तिमत्व असून त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय. कोणताही गाजावाजा न करता, आकांड तांडव न करता आपले काम करत राहणं व पक्षानं दिलेली जबाबदारी यथायोग्य पार पडणे हेच ध्येय घेऊन आदरणीय शरद पाटील आपली राजकीय कारकीर्द पुढे घेऊन जात आहेत. शिवसेनेत दुफळी निर्माण झाल्यावर निष्ठेनं पक्षानं दिलेली जबाबदारी व कार्यक्रम ते उत्कृष्ट रीतीनं पार पाडत असून एक संयमी नेतृत्व म्हणून शरद पाटील हे नेतृत्व पुढे येत आहे. त्याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढं कमी आहे. शरद पाटील हे एका सुशिक्षित कुटुंबात जन्माला आले असून त्यांचे वडील शिक्षक होते. आदरणीय शहर प्रमुख शरद पाटील यांच्या मातोश्री या सुद्धा शिक्षिका होत्या. सध्या शरद पाटील यांचे वडील हयात नसून काळानं वडिलांचं छत्र हिरावून घेतले असले तरी शरद पाटील यांच्या मातोश्री आजही आईची माया व आशीर्वाद घेऊन शरद पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. याच आशीर्वादाच्या जोरावर शरद पाटील यांच्या हातून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेले ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण घडत असून शहर प्रमुख शरद पाटील हे अनेक महिला मंडळे, महिला बचत गट, सामाजिक व सांस्कृतिक संस्था यांच्याशी जोडले गेले. टेम्पो संघटनेची बांधणी करून एका दुर्लक्षित वर्गाला त्यांनी न्याय मिळवून देत असताना टेम्पो संघटनेचे ते अध्यक्षपद देखील भूषवत आहेत. कल्याणच्या नामांकित बिर्ला कॉलेजमध्ये शहर प्रमुख शरद पाटील यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले असून शरद पाटील हे पदवीधर आहेत. सतत तीन वर्ष F Y, S Y, T Y या तीन वर्षात ते सी आर म्हणून निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर एन सी सी नेव्हल विंगमध्ये सिनियर कॅप्टन म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. याचबरोबर पाणबुडी कोर्स सुद्धा शरद पाटील यांनी केला असून या सर्व बाबी न्याहाळून पाहिल्या तर शरद पाटील यांच्यामध्ये एक सच्चा देशभक्त दडला असल्याचं दिसून येत आहे. कॉलेज जीवन जगत असतानाच शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने शरद पाटील भारले गेले असल्याने त्यांची पावलं राजकारणाकडे वळली गेली व शरद पाटील शिवसेना पक्षाशी एकरूप झाले. शिवसेनेत दोन हजार साली ते नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन वर्ष स्थायी समिती सदस्य म्हणून काम पाहिले व हे करत असताना त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. उपशहर प्रमुख, सहसंपर्क प्रमुख म्हणून राजकीय कारकीर्द पार पाडत असताना आज ते कल्याणसारख्या ऐतिहासिक शहरात कल्याणपूर्व चे शहर प्रमुख म्हणून निष्ठेनं आपली कामगिरी चोख बजावत आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पक्षांच्या सभा असो किंवा जाहीर कार्यक्रम असो, शरद पाटील यांनी नियोजन केलं म्हणजे ती सभा व कार्यक्रम यशस्वी झालाच म्हणून समजा. हे सर्व करत असताना त्यांना जीवाभावाचे मावळे भेटले असून शरद पाटील हे पदाधिकाऱ्यांना आपला भाऊ आहे, आपला मित्र आहे, आपल्या कुटुंबातील सदस्यच आहे असं मानतात म्हणून त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी देखील भरपूर आहे. कोरोनासारख्या बिकट व जीवघेण्या परिस्थितीत शहरप्रमुख शरद पाटील यांनी तब्बल सत्तर दिवस चारशे कुटुंबाच्या जेवणाची व्यवस्था चोखपणे पार पाडून सामाजिक सलोखा जपल्याचं दिसून येते. आजही शरद पाटील स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, वह्या वाटप याप्रमाणे सतत कार्यक्रम राबवत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून समाजाशी नाळ जोडण्याचं काम करत आहेत. कबड्डी स्पर्धेचं आयोजन करून उत्कृष्ट कबड्डीपटू तयार व्हावे आमदार शरद पाटील सतत प्रयत्न करत आहेत. हे सगळंच करत असताना पक्षाचे दौरे सुद्धा ते व्यवस्थितपणे पार पाडताना दिसत आहेत. आपल्या पक्षाचे काम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कसं करावं हे शरद पाटील यांच्यापासून शिकण्यासारखं आहे. आज शरद पाटील शिवसेना महिला आघाडी व युवासेना युवती सेना यांना सोबत घेऊन कल्याण पूर्वमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष घेऊन एक पावलं यशस्वीपणे पुढे जात आहे. शरद पाटील हे उद्धव साहेब व आदित्य साहेब यांचे निकटवर्तीय समजले जातात ते यामुळेच. एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून ख्याती असलेल्या शरद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. उत्तरोत्तर शरद पाटील यांच्या हातून समाजसेवा घडो यासाठी आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य प्रदान करो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना करूया.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.